पुढची बातमी आपण पाहूयात. मुंबईतील पश्चिम द्रुतगती मार्गावरील वाकोला उड्डाणपुलाजवळच्या प्रचंड वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनलाय. सकाळ आणि संध्याकाळच्या वेळी वाहनांची मोठी वर्दळ असलेल्या या महत्त्वाच्या मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. या समस्येवर तातडीने तोडगा काढण्यात यावा अशी मागणी आमदार milind narvekar यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये विशेष उल्लेख सूचनेद्वारे सभापतींकडे केली आहे.
आप नाही, तंबी द्यायची गरज नाही आहे, त्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. तथापि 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 ऐका ऐका नाना भाऊ, अशा प्रकारचा विषय हा प्रश्नोत्तराच्या तासात त्याचा निर्णय होऊच शकत नाही, कसा होऊ शकेल? म्हणून अध्यक्षांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतः जर सांगितलेलं आहे की मी बैठक घेतो, तर मग आपण त्या बैठकीत विषय मांडून ते विषय पार करून घेतले पाहिजे.
नानाभाऊ, नानाभाऊ, मी बैठकीतही शासनाला गरज पडल्यास योग्य निर्देश देऊ शकतो. आपण बसा. प्रश्न क्रमांक 2, चला सुरू करा.
प्रश्न क्रमांक 16479. विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्राकडे प्रेरित करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना प्रस्तावित केलेली असल्याने उत्तरात दिले आहे, त्याबद्दल शासनाचे खूप खूप अभिनंदन. माझा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना कधीपासून राबविण्यात येणार आहे?
उत्तर होऊ दे, उत्तर, उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे,
अध्यक्ष महोदय,
उत्तर होऊ दे.
विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाची आवड निर्माण व्हावी आणि आणखी व्यापक प्रमाणामध्ये हे विज्ञान प्रदर्शनी त्या ठिकाणी संपन्न व्हावीत
3 वाजता बैठक लावा, 3 वाजता बैठक लावा मंत्र्यांबरोबर.
आणि विद्यार्थ्यांमध्ये या क्षेत्रामध्ये आणखी नाविन्यपूर्ण प्रयोग काय करता येतील या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी ही संकल्पना त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर माननीय मंत्रिमंडळाची याला मान्यता घेऊन या पद्धतीने याची अंमलबजावणी केली जाईल.
अमित साटमजी.
माझा थेट प्रश्न असा आहे की आज 11 डिसेंबर आहे अध्यक्ष महाराज. माझ्या हातामध्ये एक पत्र आहे अध्यक्ष महाराज, आणि हे पत्र माननीय राज्यमंत्री महोदयांनी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं पत्र आहे अध्यक्ष महाराज. आणि या पत्रामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी सुरू करण्याबाबत हे पत्र दिलेलं आहे.